नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही चाललो आहे माझ्या मामाच्या गावाला. तर माझ्या मामाचं गाव आहे मेडद आणि आज मेडदची यात्रा आहे. तर आज आम्ही तिकडेच चाललो आहोत. तर लग्नाच्या अगोदर मी दरवर्षी यात्रेला जायची, पण लग्न झाल्यापासून आता मी पहिल्यांदाच चालले यात्रेसाठी.
इधर भी देखो, फॉरेस्ट है.
टायगर दिसला का तुला? कुठं दिसला? होय का?
तर मेडदला जाताना ह्या रस्त्याच्या उजव्या साईडला जंगल आहे. तर रुद्रांशला सांगितलं, तर रुद्रांश म्हणायला लागला की मम्मी मला टायगर दिसला, मम्मी मला बिबट्या दिसला, असं तो उगाचच म्हणतोय. तर आता आम्ही थोड्याच वेळात मेडदला पोचणार आहे. तर तुम्हाला मेडदची यात्रा दाखवते. तर इकडे आम्ही मेडदमध्ये पोचलो आहोत. आणि इकडे हे आहे श्री भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि इकडे यात्रा भरलेली आहे. तर सगळ्यात आधी आम्ही भैरवनाथाचं दर्शन घेतो.
शिवाजी निवृत्ती लोंढे राहणार तिरवंडी यांच्याकडून 111 रुपयाची देणगी श्रीनाथ त्यांनी अर्पण झाले. धन्यवाद. लोंढे पाव.
तर आत्ताच आम्ही दर्शन घेतलं आणि इकडं रुद्राचे पप्पा नारळ फोडतायत. त्यानंतर हा आहे नाथबाबाचा रथ आहे. तर ह्या रथाचं दर्शन घेतलं.
आणि त्याच्यानंतर इकडं आम्ही यात्रेमध्ये थोडा वेळ फिरलो. तर इकडे खूप सारी दुकानं आहेत, खाऊची आहेत, खेळण्यांची आहेत. आणि जर वेळेस रुद्रांशचं चालू असतं की मला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, हे खेळणं घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. पण आज तो काहीच मागत नव्हता, कारण आता त्याच्याकडं बऱ्यापैकी म्हणजे जास्त खेळणी आहेत. तर तो म्हणाला मला या राईडमध्ये बसायचं आहे, तर इथं तो बसलेला आहे.
थोडं बघ.
तर रुद्रांशचं खेळून झालं आणि आता आम्ही मामाच्या घरी निघालो आहेत. तर इकडे लहान मुलांसाठी खाऊ घेत आहोत.
काय रे?
एवढं करणार आहे तू?
घ्या ते. ए रुद्रांश थांब.
किती आहे तो ह्याच्यात? 90 आहे तो. चला.
तर आता आम्ही इकडून मंदिराच्या पाठीमागून चाललो आहोत मामाच्या घरी. तर इकडे शेतामध्ये मामाचं घर आहे, तर आता आम्ही तिकडे चाललो आहोत.
आणि बघा आम्ही मामाच्या गावाला आलोय. तर ही सगळ्या छोट्या मामाच्या पोरीला आमच्या खाऊ. हो काय आमचा मामा बरे का मामा? बघा सगळी जिकडं तिकडे गेली. हो का ही माझी आजी. बरे का आजी?
बरी आहे की बाई, मी बरी आहे.
अरे रे तू सांग की कोण कोण आहे ती. काही आमची सुप्रिया आली आहे.
हा आमच्या पोराला मावला भेटायचं होतं, चुलीपाशी बसायचं यायचं होतं.
खरंच काढताय काय वहिनी? खरंच
खरंच.
बाबा बशी नाही, बाबा बशी नाही, नाही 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 नाही.
तर इकडं रुद्रांश कोंबड्यांच्या पिल्लांबरोबर खेळतोय.
इकडं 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 आलं. ए ती मारतय मारतय ती. निघाला का ग गुलाल?
आणि इकडं माझी आजी
घेतला व्हिडिओ? ती दाखव इकडं मोबाईल.
मटणाची भाजी बनवते.
भाजला का?
तर आमची आजी आहे ना खूप छान बनवते मटणाची भाजी. तर इकडं मावशी आणि आजी दोघी मिळून इकडं भाजी बनवतात. तर इकडं त्यानं सगळा मसाला लावून घेतला आहे आणि इकडं तेलामध्ये कांदा भाजला आहे आणि ते सगळं मी त्याच्यामध्ये टाकून परतून घेते आणि नंतर गरम पाणी घालणार आणि ते शिजवून घेणार.
हा बा देते.
तर इकडे मटण शिजतंय तोपर्यंत आम्ही म्हटलं चला मामाच्या शेतामध्ये फेरफटका मारून येऊया. तर इकडं घराच्या पाठीमागच मामाचं शेत आहे. तर आता आम्ही इकडं चाललो आहे.
होती आणि ही ज्वारी आता काढली आहे, त्यामुळे आता हे मोकळंच आहे रान. आता आम्ही तिकडं चाललोय, तिकडच्या बाजूला. चला आमच्या मामाचं शेत दाखवते तुम्हाला. रुद्रांश आला का नाही? रुद्रांश तू काय करतोय तिथं? इकडे बघ ना,
उभा राहा, उभा राहा ना उठून.
या इकडं, पुढं पुढं या, इकडं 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 या.
इकडं बघ, हे असा हात करून चाल, असा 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 असं कसं हे बघ असं.
हा
मग इथं आहे की पलीकडे घेऊन सांग की तिकडे.
आणि इकडं पण आमच्या मामाचं शेत आहे, पण सगळं मोकळंच आहे. ज्वारी लावलेली काढली आहे
फक्त इकडं गवत आहे
आणि इकडं गहूच आहे बघा फक्त.
गावात. बाकी देणगी दिली का?
आणि इकडं बघा हे आमच्या रुद्रांशचं काय चाललंय, उड्या मारायचं काम चाललंय. मस्त वाटतंय ना रानात? होय.
मग मी काय बोलत होती तुला, चप्पलच घालून
अरे गार्डन नाही, शेत आहे शेत.
शी असतं घाण असते इथं.
इकडे बघा सुप्रिया आणि माझ्या मामाची मुलगी आणि इकडं आमचा रुद्रांश आहे आणि मी. तर आम्ही एवढे आलो इकडं रानामध्ये फिरायला. मस्त वातावरण आहे शेतामधलं, छान हवा सुटली आहे.
वारा चांगला आहे.
मस्त वाटतंय ना इथं? किती छान वाटतंय ना शेतामध्ये.
नाही, मला जायचंय तिकडं खेळायला.
जाऊया ना 2 मिनिटं फिर.
मला एक दिवस इथं राहायचंय.
बर, पप्पांना सांगा आल्यावर. बघा आमच्या रुद्रांशला तर एवढं आवडलं इथं.
खोटं बोलती, खोटं बोलती.
नाही सांगूया की आपण.
आय, ते पुढे गेलं.
रुद्रांशला एवढं आवडलं की इथं त्याला इथंच राहायचंय. बघा बघा पुढं गेलं. चला पुढं कशाचं शेत आहे तुम्हाला दाखवते.
भाजी आहे आणि हे हरभरा आहे आणि इथं पात आहे.
हां पाहते. हां,
ही पूर्ण पात आहे आणि इकडे कोथिंबीर लावली.
जमीनच्या खाली काय आहे?
आणि ही शेवग्याची झाड आहे.
आणि इकडे बघा आमचा रुद्रांश बसला इथं.
हा, इथे बघा,
आणि हे काय आहे? कोथिंबीर आहे.
ही कोथिंबीर आहे. ही पण पातच आहे पूर्ण. तिथं पुढे हा हे आहे ना, हरभरा आहे.
मम्मी, हे कसं?
हा सगळा हरभराच आहे.
मम्मी, ए मम्मी, ए, हे बघ की, हे कसं?
हरभऱ्याच आहे बाळा, आपण रात्री खाल्लं होत नाही काही नाही का?
नाही, हा नाही हरभरा. हे काय ग?
मेथी मेथी.
मेथी आहे, मेथी.
मेथी आहे मेथी.
तुम्हाला मेथी ओळखू नाही.
अगं ती वेगळीच पान आहेत ना, छोटी आहेत ना अजून.
फुलं आल्यात ना जरा आता.
हे पण
मेथी ती ओळखायला.
हे काय मम्मी?
चल जरा हरभरा खा.
आणि बघा आम्ही किती, आणि बघा किती लांब आलोय आम्ही.
खूप छान आहे आमच्या मामाचं रान.
तिकडं घर आहे मामाचं, आम्ही तिकडून इकडं आलोय फिरायला.
आम्ही एकच दिवस मामाच्या घरी येतो, पण फुल एन्जॉय करून जातो.
पण सगळं रान फिरून जा.
<laughs>
आणि आमच्या ही मामाची मुलगी ना खूप लाजते.
लाजते. आणि हे बघा, आम्ही हरभरा खायला आलो.
<laughs> ए रुद्रांश बघ नाही, आपण रात्री खाल्लं होतं नाही, आवडतं ना तुला? Thank you. तोडू नको आता.
बास बास.
बाय ऋतू.
Rudransh bye, Rudransh bye. आणि आम्ही मस्त रानामध्ये फिरत होतो, तेवढ्यात घरून फोन आला की घरी आई दादा ते आले आहेत म्हणून. मग आता आम्ही चाललो आहे घरी. बऱ्याच दिवसानंतर आम्ही सगळे भेटलो, त्यामुळं सगळे खुश आणि हसी मजाक वगैरे चालू आहे.
माझी मम्मी आहे आणि
आणि आमची वहिनी आहे.
आम्हाला रानातून फिरून येईपर्यंत इकडं जेवण तयार झालं आहे. आणि इकडं आमच्या मामी भाकरी बनवतात. इकडं आजीने आम्हाला जेवायला वाढले. तर आता आम्ही जेवण करणार आहे आणि घरी जायला निघणार आहे, कारण आता वाजलेत 5. तर आम्हाला अंधार व्हायच्या अगोदर घरी जायचं. तर इकडे रुद्राचे पप्पा जेवायला बसलेत आणि आता आम्ही निघाले. तर आता जवळजवळ 6 वाजत आलेत आणि आम्ही घरी जायला निघालो आहे. आणि आता 7 वाजलेत आणि आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे हा चंद्रप्रकाश पडलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत.